आज आमची शिगम्याची वास्को शिगम्याची दुसरे फावटी मिटींग झाल्या आणि एक आम्ही ठरलेले गेले खासा कधी प्रोग्राम असं बरो आणि तुम्हाला सगळ्यांना खबर असा की दाजी साळकर वास्कोचं जो आमदार असा तो आज शिगम्याचा कमिटीचा चेअरपर्सन असा चौदा तारखेक होळी असा त्या दिसा लोकांनी सगळ्यांनी रंग लावपाक लागून रंगाचो रंग रंग लावपाक लागून तुम्ही येवपाचे कित्याक रंग हो केन्नाच सोपना आणि या रंगाची उमेद करपाक तुम्ही चौदा तारखेक सगळ्यांनी येवपाचे दुसरी गजाल आसा पंदरा तारखे पंदरा तारखेक एक प्रोग्राम असा नाटक असं आमचे मराठी नाटक असा पंदरा तारखेक आणि सोळा तारखे केशव स्मृती इस्पॉलाचे एक नाटक असा पंधरा तारखेचे नाटक मराठी असा आणि केशव सुंदेचे नाटक बी आणि त्या भुरग्यांक प्रोत्साहन करपाक तुम्ही सगळ्यांनी येऊच्यात असे आम्ही तुमचेकडे मागतात भायर विविध कार्यक्रम असा आणि सतरा तारखेक लावणी असा लावणीकूय तुम्ही येऊचे हो वेगवेगळे तरे तरेतरेचे लावणी पळोवपाक मेळटली तुमकां खबर हा शिगम्यात लावणी आणि यशाव तरी नाटक हे आमचे मेन हे कार्यक्रम असतात आणि असल्या कार्यक्रमात तुम्ही सगळ्यांनी सहभाग जाऊचे म्हणून आम्ही मागता वास्कोकर आम्ही सगळ्यांक मागता मागीर विविध वेगवेगळ्या लोकांनी आपापले प्रपोजल हाडलेले असा आणि ते प्रपोजल माझी दुसऱ्या फावटी परत ठरतले आणि ते ठरल्या उपरांत त्या, -त्या, त्या, त्या प्रोग्रामा वेळा कमिटी ठरतले कमिटी ठरल्या हो प्रोग्राम तुम्ही वास्कोकारांनी जो भायले लोक येतात त्या लोकांनी सुद्धा बऱ्या भशेन येऊचे पळवचे असे आमचे मान्य आसा ते सिने आमच्या आमदार दाजी असा त्यांच्यानी सिने

असे म्हणून आणि तो प्रोग्राम बरो जाऊचा तुम्ही सगळ्या येऊचे आणि त्याच रितीने सहभाग तुम्ही जातले असे म्हणून आम्ही मागता आणि परत एकदा तुमका सगळ्यांना देव बरे करू म्हणता देव बरे करू म्हणत लागून की तुम्ही सगळे जण प्रोग्राम घ्या आणि मेळ जो आता आम्हाला एकवीस तारखेक सरकारान दिल्लो असा सरकार दिल्लो असा एकवीस तारखे सगळ्यांनी आपल्या भुरग्या बळां घेऊन येवपचं आम्ही चढान चड प्रयत्न करतले की मेळ बेगीन बेगीन धा पहिली ते सोप्पा लागून लोकांक सगळ्यांना व्यवस्थित आम्ही बाहेर काढपचं प्रयत्न करतले तुमकां सगळ्यां कोणाला त्रास न्हू नची बी आम्ही दखल घेतली हा मागता कडेन परत एकदा आमचा चेअरमॅन राजीव साळकर आणि शेखर खडपकर मागीर आमचो जायते आमचे संतोष खोजुवेकर मागीर शैलेश गोयेकर जायते आमचे मेंबर हे जाल्ले असा एकन् प्रोग्राम करता आणि तुम्ही सगळ्यांचं तुमचं सगळ्यांचं सहभाग जाऊ असे आम्ही मागता आणि होळीची तुमका आम्ही शुभेच्छा बी देतली आणि तशाच आमच्या तुम्ही सगळी येतली ही आशा बाळगता आणि बरं तुम्ही प्रोग्राम आमची घडवतले देव बरे